नमस्कार माझ्या सुंदर सख्यांनो, आजच्या live सेशनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण live करतोय. आपण फक्त दोन मिनिट वाट पाहूया. Good morning. आजपासून five days yoga challenge सुरू होत आहे. तर ज्या महिलांना hormones, P C O S S, weight loss असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी माझं संपूर्ण live session पाहायचं आहे. ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल आणि आपण काहीतरी नवीन करतोय, काहीतरी नवीन शिकतोय याची छान जाणीव होणार आहे. आजचं पहिलं सेशन आहे डे वन, ते खास hormones, P C O S, P C O डीचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्या संदर्भात आहे. म्हणून माझं live पूर्ण पाहायचं आहे. हे तीस मिनिट तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या तीस मिनिटांनंतरच तुमचा संपूर्ण दिवस खूप छान आणि आनंदात जाईल अशी मला संपूर्ण खात्री आहे. तर मग चला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण छान वॉर्मअप करणार आहोत. वॉर्मअप खूप महत्त्वाचा असतो. तर मग एक छान दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा छान दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. सुरुवातीला आपण श्वासासहित नेक एक्सरसाइज करणार आहोत. छान श्वास सोडत मान पुढे, श्वास घेत मान मागे, पुन्हा श्वास सोडत मान जास्तीत जास्त पुढे, श्वास घेत मान जास्तीत जास्त मागे. त्यानंतर श्वास सोडत मान डावीकडे, त्यानंतर श्वास घेत उजवीकडे, पुन्हा श्वास सोडत डावीकडे, पुन्हा उजवीकडे. त्यानंतर आपण मान गोलाकार फिरवणार आहोत. डावीकडून उजवीकडे, अगदी शांत सावकाश अशा हालचाली करायच्या आहेत, अगदी आरामात. Clockwise, anti clockwise, last. खूप छान. त्याच्यानंतर आपण हे बघा या पद्धतीने शोल्डर्स आपल्याला वर करायचे आहेत, खाली श्वास घेत वर, खाली, पुन्हा श्वास घेत वर, खाली. त्यानंतर गोलाकार या पद्धतीने. खूप छान आराम मिळतो. Anti clockwise. त्यानंतर दोन्ही हात या पद्धतीने आणि बाजूला पुन्हा.
आता छान आपण कमरेचं ट्विस्ट करणार आहोत. जास्तीत जास्त बघा, हा उजवा हात या पद्धतीने डाव्या मांडीवर ठेवून डावा हात पाठीमागे आणि जास्तीत जास्त वळायचं आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढं आरामात सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आपण खूप छान जेंटल फ्लो करत आहोत, त्यामुळे कमरेला बघा छान आराम मिळतो. खूप छान. आता छान असं वॉर्मअप झालेला आहे. आपण मुख्य योगा फ्लो सुरू करतो आहे. बघा, PCOS आणि पीसीओडीचे जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा आपला हार्मोन्स बिघडतात त्याला अनेक कारणं आहेत. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण जर वेगवेगळे सतत चिडचिड करत असू, ताणतणावात असू तर मग हे प्रॉब्लेम्स वाढतात. तसेच आहारावर पण आपण लक्ष देणं गरजेचं आहे. बाहेरचे जंक फूड्स आपण टाळले पाहिजे. मग सर्वात महत्त्वाचा महिलांसाठीचा एक जे योगासन आहे ते म्हणजे बटरफ्लाय पोज. बघा, या पद्धतीने दोन्ही पाय दुमडायचे आहेत, जवळ घ्यायचे आहेत, असे दोन्ही जोडायचे या पद्धतीने, हात या पद्धतीने आणि छान रिलॅक्समध्ये अशी पोज करायची आहे. बघा, तुम्हाला सेशन आवडत असेल तर लाईक करा, मला येसमध्ये कमेंट करा. खूप छान. ही पोज खूप महत्त्वपूर्ण आहे. यामुळे जो आपला पेल्विक भाग आहे तो नियंत्रणात राहतो, त्याचे कार्य खूप छान पद्धतीने होते. त्यानंतर दोन्ही कोपऱ्यांनी या पद्धतीने जोर द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त पुढे वळण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढंच. पुन्हा एकदा. खूप छान. त्याच्यानंतर दोन्ही पाय या पद्धतीने समोर घ्यायचे आहे.
हे आसन कमरेसाठी वगैरे खूप महत्त्वपूर्ण आहे. चक्की चलनासन या पद्धतीने. आणि या पद्धतीने डावीकडून उजवीकडे, उजवीकडून छान डावीकडे असे गोल. ज्या पद्धतीने पूर्वी स्त्रिया बघा जातं दळायच्या, जात्यामध्ये धान्य दळत असत, त्या पद्धतीनेच ही पोज करायची आहे. त्यामुळे बघा पोटावर, पोटऱ्यांवर छान असा ताण येतो, त्यामुळे देखील तेथील कार्य सुधारण्यास मदत होते. कमरेला छान आराम मिळतोय. हे जास्तीत जास्त आपण पाच ते दहा वेळा करायचं आहे. छान माझ्यासोबत करायचं आहे बघा या पद्धतीने. खूप छान. आता आपण करणार आहोत कॅट काऊ पोज. यासाठी या पद्धतीने दोन्ही हात व्यवस्थित अंतर घेऊन आणि दोन्ही गुडघ्यांमध्ये देखील व्यवस्थित अंतर घ्यायचं आहे. कॅट काऊ पोजमुळे पाठीचा मणका आणि पोट येथील स्नायू कार्यरत होतात आणि त्यामुळे पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते आणि मणके सुद्धा त्यांना आराम मिळतो. तर या पद्धतीने बघा श्वास घेत वर यायचं आहे, पोट जास्तीत जास्त खाली, पोज व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यानंतर श्वास सोडत मान जास्तीत जास्त आतमध्ये आणि पाठ वर. या पद्धतीने आपल्याला आपण फाईव्ह टाइम्स करणार आहोत. श्वास घेत वर, वन, खाली, पुन्हा वर, खाली, थ्री, खाली, फोर, फाईव्ह.
याच पद्धतीने याच याच्यामध्ये आपल्याला छान बघा पायांवर असं बसायचं आहे छान पद्धतीने. आणि आता आपण करणार आहोत चाइल्ड पोज. बघा, हात जास्तीत जास्त पुढे घेऊन पुढे पुढे जायचं आहे आणि
कपाळ जमिनीला टेकवायचं आहे. बघा, आपल्या शरीरात, मनात काही ताणतणाव असतील, चिंता असतील, टेन्शन्स असतील तर सर्व दूर होण्यास मदत होते. आपल्याला छान आईच्या गर्भात असल्यासारखं फील होतो, त्यामुळे आपल्याला रिलॅक्स वाटते. या पोजमध्ये आपण दोन ते तीन मिनिट थांबू शकतो. आता आपण मात्र थोडा वेळच करणार आहोत.
हळूच वर यायचं आहे. खूप छान. आता आपण महत्त्वपूर्ण असे मलासन करणार आहोत. त्यासाठी आपल्याला उभं राहायचं आहे. बघा या पद्धतीने. आणि दोन्ही पायांमध्ये एक ते दीड फुटाचं अंतर घ्यायचं आहे. मलासन आपल्याला जर पचनाचे त्रास होत असतील तर खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याचप्रमाणे येथील फॅट जर वाढला असेल तर ते देखील कमी होण्यास मलासनामुळे मदत होते. तर मग छान दोन्ही हात जोडायचे आहेत आणि हळूहळू खाली यायचं आहे, एकदम आरामात. बघा या पद्धतीने, या पद्धतीने मलासनात थांबायचं आहे. त्यानंतर पुन्हा श्वास घेत हळूहळू वर यायचं आहे. बघा, जर तुम्हाला संपूर्ण खाली बसणं शक्य नसेल तर तुम्हाला जमेल तेवढंच तुम्ही खाली यायचं आहे आणि मग पुन्हा हळूहळू वर यायचं. आणि जर तुम्हाला भिंतीचा आधार घ्यायची गरज वाटत असेल तर छान या पद्धतीने भिंतीला टेकायचं आहे आणि मग हळूहळू या पद्धतीने खाली यायचंय, एकदम हळूहळू. जर तुम्हाला एवढंच खाली येता येत असेल तर एवढंच यायचंय, नाहीतर मग हळूहळू या पद्धतीने छान तुम्हाला मलासनामध्ये बसायचं आहे. पुन्हा आपण हळूहळू वर येऊ. हे आपण पाच वेळा करणार आहोत या पद्धतीने. चला माझ्याबरोबर मलासन करा. हळूहळू श्वास सोडत खाली, Hold. One two three four five. श्वास घेत वर, पुन्हा श्वास सोडत खाली. Hold. One two three four five. पुन्हा खाली आरामात. One two three four five. कितीही अपचनाचा त्रास असो, गॅसेस असो, यामुळे कमी होण्यास मदत होते. पुन्हा एकदा करणार आहोत. लास्ट. छान. जर तुम्हाला हे सेशन आवडत असेल तर छान लाईक करा, त्यामुळे मला देखील प्रोत्साहन मिळते. त्यानंतर आपण करणार आहोत वायू निष्कासन. बघा, हे सुद्धा जर आपल्याला हार्मोन्स इनबॅलन्स असतील तर हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. वायू निष्कासन बघा, या पद्धतीने खाली वाकायचं आहे आणि आपल्या अंगठ्यांना पकडायचं आहे. पायांमध्ये एक ते दीड फूट अंतर घ्यायचं आहे या पद्धतीने आणि खाली बसून या पद्धतीने वन टू थ्री फोर फाय. खूप छान. या पद्धतीने आपण छान सराव रोज केला तर अनेक प्रॉब्लेम्स आपले दूर होण्यास मदत होईल. आता आपण छान खाली बसायचं आहे, खाली बसणार आहोत आणि या पद्धतीने बघा आरामात खाली आपण आता झोपायचं आहे. छान मॅटवर, बेडवर तुम्ही या कृती करू शकता या पद्धतीने. आपण आता करणार आहोत ब्रिज पोज. दोन्ही पाय या पद्धतीने जवळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला शक्य होईल तेवढे हिप्स वर उचलायचे आहेत. बघा, तुम्हाला शक्य झाले तर एवढेच किंवा जास्तीत जास्त वर, त्याचा आपल्याला जास्त फायदा होतो. आपल्या कमरेला छान लवचिकता मिळते. या पद्धतीने आपण तीन वेळा करणार आहोत. बघा, माझ्यासोबत तुम्ही पण करा.
Bridge pose. Hold. डोळे बंद. One two three four five. खाली. रिलॅक्स. पुन्हा करणार आहोत एकदा. हिप्स जास्तीत जास्त वर उचलायचे आहेत आणि पाठ देखील या पद्धतीने. Hold. One two three four five. हळूहळू खाली यायचं आहे. सर्व हालचाली या संथ आणि सावकाश करायच्या आहेत. पुन्हा एकदा करूया. Hold. One two three four five. आरामात हळूहळू खाली यायचं आहे. बघा, हे दोन्ही पाय हिप्स जवळ आल्याने आपली संपूर्ण कंबर ही जमिनीला लागलेली आहे, त्यामुळे आपल्याला छान रिलॅक्स वाटते. याच्यामध्येच आपण थोडंसं सुपिन ट्विस्ट करणार आहोत. बघा या पद्धतीने. पुन्हा या बाजूला आणि मान डावीकडे. पुन्हा एकदा करूया. बघा, व्यवस्थित निरीक्षण करून तुम्ही देखील करायचं आहे. खूप छान. आता आपण थोडं रिलॅक्स होऊया. शवासन. बघा, दोन्ही पायांमध्ये एक ते दीड फूट अंतर, हात दोन्ही शरीराच्या बाजूला, डोळे बंद, मान सोयीस्कररित्या डावीकडे किंवा उजवीकडे. आरामात मॅटवर शवासन. हे शयन स्थितीतील विश्रांतीचं आसन आहे. खूप छान रिलॅक्स व्हायचं आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. एक पूर्ण दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. रिलॅक्स, शांत, संपूर्ण लक्ष श्वासावर. खूप छान. सावधान. आपण शवासन सोडणार आहोत. सर्वप्रथम मान सरळ, डोळे उघडा, दणदण, दोन्ही हात जवळ, दोन्ही पाय जवळ. आरामात उजव्या कुशीवर वळून आपण छान उठायचं आहे.
त्यानंतर आता अगदी महत्त्वपूर्ण म्हणजे आपण करणार आहोत प्राणायाम. प्राणायाम हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपलं संपूर्ण मन शांत होतं आणि काहीही प्रश्न असोत, कोणतेही संकट असोत, मन शांत असेल तर आपण सर्व संकटांना व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. आणि महिलांसाठी तर प्राणायाम अतिशय महत्त्वपूर्ण आहे. माझ्या अनेक व्हिडिओ प्राणायामासाठी आहेत, तुम्हाला जर पाहायचे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यावेळी नक्कीच पाहून घ्या. आज आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम, की जे हार्मोन्स बॅलन्ससाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भ्रामरी प्राणायामाचे खूप सारे फायदे आहेत. तर मग सगळ्यात मेन फायदा म्हणजे जेव्हा आपण मचा आवाज करतो त्यावेळी छान व्हायब्रेशन्स निर्माण होतात आणि ते मेंदूला रिलॅक्सेशन देतात. तर मग छान कोणत्याही आसनात बसायचं आहे, नाहीच तर तुम्ही अगदी छान साधी मांडी घालू शकता, मॅटवर बसा, किंवा जर तुम्हाला खाली बसायला प्रॉब्लेम होत असेल तर छान बेडवर बसा, सोफ्यावर बसा. भ्रामरी प्राणायाम म्हणजेच आपण मधमाशीसारखा मचा आवाज करणार आहोत आणि तोही कसा, तर घशातून नाहीये तर नाकामधून आवाज करायचा आहे. सर्वप्रथम पाहून घ्या, बघा छान हातांची आधी ज्ञानमुद्रा करायची आहे आणि संथ श्वसन करायचं आहे. रिलॅक्स, खूप छान शांत बसायचं आहे. आपलं संपूर्ण लक्ष श्वासावर. त्यानंतर हळूच डोळे उघडून दोन्ही हात बघा, हे जे अंगठे आहेत बरोबर त्याच्याने कान बंद करायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर ही बोटं छान अशी चेहऱ्यावर सेट करायची आहेत. त्यानंतर एक छान दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मचा आवाज करत श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा करून दाखवते, बघा एक दीर्घ श्वास घ्या आणि मचा आवाज करत श्वास सोडायचा आहे. या पद्धतीने आपण या प्राणायामाची प्रॅक्टिस दोन ते तीन मिनिट नंतर पाच मिनिटापर्यंत वाढवत न्यायची आहे. आज आपण हे पाच वेळा आवर्तन करणार आहोत. श्वास घेऊन श्वास सोडेपर्यंत एक आवर्तन. तर मग रेडी, माझ्याबरोबर प्रॅक्टिस करणार आहात.
छान. ओके, तर मग छान बसायचं, पाठ ताठ, मान सरळ, डोळे बंद, कान देखील बंद. छान, जास्त दाब द्यायचा नाहीये, आरामात सगळ्या गोष्टी या शांत आणि सावकाश करायच्या आहेत. तर छान एक दीर्घ श्वास घ्या आणि मचा आवाज काढत सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा. नेक्स्ट. लास्ट करणार आहोत. एक छान दीर्घ श्वास घ्या, तुम्हाला शक्य होईल तेवढा, आणि सोडा. रिलॅक्स. डोळे बंदच राहू द्या. छान हातांची ज्ञान मुद्रा. छान शांत राहायचं आहे. दोन मिनिट. आपल्याला खूप छान शांत वाटतंय. मनात खूप छान छान अफर्मेशन्स आणायचे आहेत की मी आज खूप छान असा योगा केलेला आहे, माझ्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली आहे आणि ऑफकोर्स त्यामुळे माझा आजचा दिवस खूप छान आनंदात मजेत जाणार आहे. मी खूप शांत आहे, शांत आहे, सायलेंट राहायचं आहे. फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. हे छान छोटंसं मेडिटेशन.
हळूच दोन्ही हात एकमेकांवर रब करायचे आहेत आणि डोळ्यांवर ठेवून हातांच्या ओंजळीत डोळे हळूच उघडायचे आहेत. तर बघा, आज आपण खूप छान असं live session केलेलं आहे. खास women's special, महिलांनी नक्कीच रोज हे live session अटेंड करायचं आहे. उद्या आपण वेट लॉस, पोटऱ्या, मांड्या यांची चरबी कशी कमी होईल याविषयीचा छान असा योगा सेशन घेणार आहोत. तर राहाल ना माझ्यासोबत? मला कमेंट करून येस मी तयार आहे हे नक्कीच सांगा. भेटूया उद्या. जर तुम्हाला सेशन आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना देखील, त्यासुद्धा नक्कीच जॉईन करतील. जेव्हा जर तुम्ही रिप्ले पाहणार आहात तेव्हा सुद्धा मला कमेंट करा, सेशन कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर subscribe my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओच्या live सेशन्सच्या नोटिफिकेशनसाठी. भेटूया उद्या, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.